मधून एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आनंदाच्या शिद्याची काळ्या बाजारात विक्री झाली आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी हा सगळा प्रकार उघडकीस आणलाय. रेशन दुकानातील कर्मचारी आणि टेम्पो चालकाला बेड्याही ठोकण्यात आल्या. शिधा वाटप अधिकाऱ्यांनी रेशन दुकान देखील सील केलंय. तर आनंदाचा शिद्याची काळ्या बाजारात विक्री केली जात होती. Ambernath मधील हा सगळा प्रकार आहे. सामाजिक कार्यकर्त्यांनी हा प्रकार उघडकीस आणलाय. रेशन दुकानातील कर्मचारी आणि टेम्पो चालकाला देखील बेड्या ठोकण्यात आल्या. शिधावाटप अधिकाऱ्यांनी रेशन दुकानही सील केलंय.
वर्षांपासून तो 3-4 वर्षांपासून अपहार करत होता राशनचा. आणि काल आम्हाला एक गाडी तिथे संशयास्पद दिसली. त्या अनुषंगाने आम्ही तिथलं सापळा रचून थांबलो असता दुकानातली कर्मचारी हा या पाठीमागे असलेल्या गाडीमध्ये जे सरकारतर्फे आनंदाचा शिधा जो किट आता राज्य सरकारतर्फे देण्यात आहे त्यातलं सोयाबीनचं तेल जवळपास तब्बल 270 लिटर तेल जेव्हा निरीक्षकांनी येऊन तपासलं शिधा वाटप अधिकाऱ्यांनी तेव्हा आम्हाला आढळून आलं आणि ते चोरी करून काळा बाजारात नेत असल्याचा संशय आम्हाला होता. त्या अनुषंगाने आम्ही त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करून त्यांच्यावरती आज गुन्हा दाखल झाला.